नमस्कार, आज आपण खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, त्यासाठी आपण थोडेसे मोती व आपल्याकडची जुनी घरातील बांगडी वापरून खूप छान अशी आज मोत्याची बांगडी तयार करायची आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर अशा मोत्याच्या बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. मी खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी मोत्याच्या बांगड्या व सिल्क थ्रेड वापरून वेगवेगळे गोट कसे तयार करायचे याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चला तर आपण पाहूया मोत्याची खूप सुंदर अशी बांगडी घरच्या घरी कशी तयार करायची ते. हे पहा, आपण येथे हे कुंदन घेतलेले आहेत. याला मागच्या बाजूने होल आहे व थोडेसे मणी घेतलेले आहेत, म्हणजेच मोती घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे असे वेगवेगळ्या डिझाईनचे आपल्याला भेटतात. यामध्ये आकारसुद्धा भेटतात, गोल, चौकोनी, तुम्हाला जसा आव-, आकार आवडेल तसा तुम्ही आणू शकता. हे पहा, हे गोल्डन असे आपण डिझाईनचे फुल आहे ते घेतलेले आहे. याचाच वापर आपण इथे करायचा आहे बांगडीसाठी. पांढरे मोती तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची साईज वापरू शकता. मी येथे सहा एम एमचे मोती वापरलेले आहेत व गोल्डन कलरची आपण तार घ्यायची आहे. मैत्रिणींनो, हे पहा, हे असे क्रिस्टल येतात. आपण हेच नथीसाठी वापरतो व नेकलेस वगैरे तयार करण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करतो. हे पहा, ही अशी बांगडी आहे व गोल्डन कलरची तार आहे. यातीलच आपण तार थोडी कट करून घ्यायची आहे. आपण तार बांगडीच्या मापापेक्षा एक एक इंच दोन्ही साईडनी जास्त कट करून घ्यायची. हे पहा, हे असे मोती घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. घरच्या घरी खूप सुंदर अशी बांगडी कशी तयार करायची ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. चला तर आपण पहिल्यांदा जे आपण गोल्डन फूल घेतलेलं आहे ते इथे ओवून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने जो आपला क्रिस्टल आहे तो ओवून घ्यायचा आहे. दोन जे आपले हे कुंदन आहेत मोठे, त्याच्या मधोमध आपण ते फूल ठेवलेलं आहे गोल्डन कलरचं. वाचा आहे साईडच्या तारा आहेत, गोल्डन कलरची तार जी आहे दोन्ही साईडने, त्या तारेमध्ये आपण हे पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत. ही जी आपली डिझाईन ही बरोबर बांगडीच्या मधोमध आली पाहिजे अशी आपण ती या तारेमध्ये ठेवायची आहे व पांढरे मोती आपण येथे ओवून घ्यायचे आहेत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर अशी घरच्या घरी आपण बांगडी तयार करू शकतो. सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा मोत्याचे गोट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर जे आपल्याकडे घरात हिरव्या जुन्या बांगड्या असतात किंवा डिझाईनच्या ज्या जुन्या बांगड्या असतात त्यापासून खूप सुंदर सुंदर असे सिल्क थ्रेड वापरून, गोंड्याचा दोरा वापरून खूप छान असे गोट तयार केलेले आहेत. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भरपूर आहेत. पस्तीस ते चाळीस प्रकारचे गोट मी वेगवेगळ्या डिझाईनचे तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा. आपली एक बाजू मोत्याच्या मण्यांची ओवून झालेली आहे. आपण दुसऱ्या बाजूलाही तसेच मोती ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही मी हे पांढरे मणी ओवलेले आहेत, या जागेवरती तुम्ही दुसऱ्या कलरचे मणी मोती वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे कलर वापरू शकता. हे पहा, हे असे आपण येथे हे मोती ओवून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, ही तार आपण येथे पकडच्या मदतीने फिरवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा व्यवस्थित असा पिळा बसतो आणि ती तार शेवटला आपण पकडच्या मदतीने व्यवस्थित दाबून घ्यायची, जेणेकरून ती तार नंतर ना आपल्या साडीत किंवा ड्रेसमध्ये गुंतणार नाही. मी येथे पांढरे मणी वापरलेले आहेत. तुम्ही येथे डिझाईनची कलरची बांगडीसुद्धा करू शकता, वेगवेगळ्या कलरचे सुद्धा मणी मोती वापरू शकता, साडीवर ड्रेसवर मॅचिंग असे. हे पहा, आता आपण ही डिझाईन व्यवस्थित अशी सरळ करून घ्यायची आहे, म्हणजे ती आपल्या बांगडीच्या बरोबर मधोमध अशी येते. बांगडी ही घातल्यावरती खूप सुंदर अशी दिसते. हे पहा, ही अशी आपण बांगडी तयार केलेली आहे मोत्याची, खूप छान अशी बांगडी. ती हातात घातल्यावर कशी दिसते ते आपण पाहूया. सोप्या पद्धतीची खूप छान अशी डिझाईन. अशा बांगड्या आपण विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा. हे पहा, ही अशी आपण मोत्याची बांगडी खूप छान अशी घरच्या घरी तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा मोत्याच्या बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व आजची ही मोत्याची बांगडी पाहिलीत शेवटपर्यंत यासाठी खूप खूप धन्यवाद.